Hello everyone and welcome back to my channel. मी स्वाती, माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर माझ्या आजच्या दिवसाची जी सुरुवात आहे ना, ती आईच्या हातचे मस्त असे अनारसे खाऊन झालेली आहे. आणि मी अख्खी दिवाळी झाली पण मी फराळ काही खाल्ला नव्हता. तर हा आहे ना गुळाचा अनारसा होता म्हणून मी ट्राय केला. आणि इथं आहे ना आमच्या छोट्याशा वीरची छान अशी अंघोळ चालू होती, कारण याला आहे ना रोज सकाळी अंघोळ घालताना एक ते दोघं जण लागतात, एक जण एंटरटेन करायला आणि एक जण आहे ना आंघोळ घालायला. तर इथं असं छान याची आंघोळ घालणं चालू होतं. हा काय कुणाला आंघोळ घालू देत नसतो बाबा, पण तरीही याला टोपल्यात उभं करून कसं बसं आंघोळ घातली जाते. आणि आज ना सकाळी सकाळीच पप्पांनी हे काम काढून ठेवलं होतं. म्हणजे एक माझ्या माहेरच्या घराला आहे ना हा असा एक मेन रोडवर पूर्ण गेट बसवलेला आहे आणि त्याला आहे ना अशी एक शीट लावलेली असते. तर ती शीट आहे ना तर सध्या खराब झालेली आहे. तर ती बसवण्या अगोदर ना हे गेटचा कलर थोडासा फेड झालेला होता, तर ते ठीक करण्यासाठी आज ना हे सकाळी सकाळी पप्पाने मस्त कलरिंगचं काम काढून ठेवलं होतं. आणि बाहेर ऊन आणि पाऊस असं दोन्हीही वातावरण चालू होतं. आता हे रिमझिम पाऊस आहे ना थोड्याच वेळामध्ये मुसळधार अशा पावसामध्ये रूपांतर झालं. इतका जोरात पाऊस पडून गेला, आता लक्षातसुद्धा येत नाही आहे हिवाळा आहे का पावसाळा. चलो आता ह्याच वेदरसोबत ना तर आज मस्त आईला आहे ना छान अशा गूळ टाकून गव्हाच्या पिठाचा शिरा बनवायला लावला, जो की आम्हाला प्रचंड आवडतो. आणि त्यानंतर आम्ही वळलो वीरकडे. आता आम्हाला खूप जास्त बोर होत होतं आणि याला आहे ना एकाच गोष्टीचा राग येतो, तो म्हणजे याला कोणीतरी एखादा सटका दिला आणि दुसरं म्हणजे याच्या आईला जर कोणी माझी आई म्हटलं तर. आता ही आहे ना माझीच आई आहे आणि याच्या पुढं मी जेव्हाही माझ्या आईला माझी आई असं म्हणत होते ना, त्याला इतका राग येत होता, प्रचंड हायपर होत होता तो. आता तुम्ही सुद्धा पाहू शकता तो जात आहे, परत मी माझी आई म्हटलं की तो तिथं येऊन मला 2-3 वेळेस मारून जात आहे. म्हणजे किती ते बळजबरी, माझ्याच आईला मला माझी आई म्हणण्याचा सुद्धा अधिकार या मुलाने ठेवलेला नाही आहे. असो आता एक जोकचा पार्ट म्हणून बोलते, पण खूप जास्त आहे ना तो माझ्या आई आणि पप्पांशी अटॅच आहे आणि तो त्यांच्याशिवाय राहू शकत नाही, इतका जास्त ते सुद्धा लाड करतात. आणि मुलांचं सुद्धा असंच असते, जिकडं जास्त लाड मिळते ना तिकडंच मुलं वळतात. आणि सगळ्यांच्याच घरामध्ये आजी आजोबाचा लाडका जो असेल ना तो असतो नातू. तर इथं सगळ्यांचं असंच चालू होतं. आता हे झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ बाहेर आलो, तर इथं याला जे पाहिजे असते ना तेच त्याला करायचं असते, त्याच्या व्यतिरिक्त तो काही करणार नाही आणि कुणाचं ऐकणार पण नाही. इतका अग्रेसिव्ह झालाय हा. आणि बाहेर पाऊस पडत आहे हे सांगताना सुद्धा तो बाहेरच जाण्याचा हट्ट धरून बसलेला आहे तो. ते बघा तुम्ही सुद्धा पाहू शकता. आणि कंटिन्युअसली त्याच्या मागे एक जण तरी पाहिजेच, त्याला एकटं बिलकुल सोडता येत नाही असं आहे.
आणि इथं आहेत ना ह्या दोघी माझ्या मुली कलर वगैरे करत बसल्या होत्या. तर इथं कलरमध्ये सुद्धा येऊन तो अशी लुडबुड लुडबुड करत होता. बापरे, इतका जास्त प्रचंड त्रास देतो, पण खूप गुणी आहे. <clears throat> आणि आता माझ्या पप्पांचं काय हे दिवसभर काम चालू राहणार होतं बहुतेक तरी. ॲटलिस्ट कुठंतरी गुंततात माणसं ते पण. आणि इथं आहेत ना मामाच्या घरी आल्या आणि मुली enjoy नाही करणार असं तर होतच नाही. तर मस्त अशी कॉटन कँडी आणली आणि ही कॉटन कँडी ना वेगळ्याच प्रकारची होती. म्हणजे याला हवा लागली की ही कॉटन कँडी आहे ना, हे पाहू शकता तुम्ही, ही मेल्ट होत होती, पूर्ण आहे ना खाली पडत होती. आता ह्यामुळे आहे ना एक तर वीरचं टी शर्ट आणि घरामध्ये पूर्ण पूर्ण आहे ना पिंक पिंक झालं होतं. तर हे तरी काय मला व्यवस्थित वाटली नाही कॉटन कँडी, आता काय होतं देव जाणे. आणि त्यानंतर ना मी आईला एक पार्सल मीन्स मागवलं होतं, ते म्हणजे फ्रीजवर जे आपण वर कवर टाकतो ना ते मागवलं होतं. आणि त्यामध्येच फ्रीजवरचे जे मधले शेल्फमध्ये टाकण्यासाठी जे असते ना ते सुद्धा शीट्स होत्या. तर आम्हाला हे पण पाहायचं होतं की याची क्वालिटी कशी येते. खूप चीप रेटमध्ये आम्ही मागवलं होतं हे. I think 150लाच काहीतरी मागवलं, पण इतकं सुंदर क्वालिटी आली होती. आता कुठलीही गोष्ट नवीन आली की आपलं पहिलं काम काय असते, ती गोष्ट ज्या गोष्टीसाठी आपण आणलेली आहे ना तिथं टाकून पाहतो ती छान दिसत आहे का नाही, हे सगळ्या गोष्टी. तर आता इथं मी ना आले, आता मी गेल्यानंतर तर ही काय टाकणार नाही, ही गोष्ट तशीच पडून राहणार आहे, म्हणून मी आहे ना ते टाकून सुद्धा पाहिली. आणि मी आज भेटले माझ्या स्कूल फ्रेंडला, जी की आहे माझी बेस्ट friend. तर खूप वर्षानंतर भेटणार होतो आम्ही आणि भेटल्यानंतर आम्ही एक 2-4 तास मस्त अशा gappa मारल्या आणि त्यानंतर संध्याकाळी बाहेर निघालो काहीतरी खाण्यासाठी आणि थोडंसं एन्जॉयमेंट पण होईल आणि तेवढाच टाईम पण स्पेंड होईल यासाठी मी बाहेर पडलो आणि थोडंसं खाऊन पिऊन झालं. तर आजचा असा माझा दिवस होता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye everyone.